बातमी आहे ओबीसी आरक्षण संदर्भातील. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिल्यास ओबीसी समाजाचे मोठे नुकसान होईल अशी भीती आता ओबीसी समाजामध्ये आहे. ओबीसीचे वर्गीकरण केल्यानंतर सर्व ओबीसींच्या समाज घटकांना योग्य सामाजिक न्याय भेटेल. भटक्या विमुक्तांना हे नऊ टक्के तर बारा बलुतेदार व तत्सम जातीला नऊ टक्के तर मराठा, कुणबी, लेवा पाटील, राजपूत यांना देखील नऊ टक्के आरक्षण भेटेल. अशा पद्धतीने आरक्षणाचे वर्गीकरण केल्यानंतर सर्व समाज घटकांना न्याय मिळू शकतो असं वक्तव्य हरिभाऊ राठोड यांनी केलं आहे.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिल्यास ओबीसी समाजाचं फार मोठं राजकीय नुकसान होईल असं ज्यांना वाटते ते चुकीचं आहे. ओबीसीचं सब कॅटेगरी केल्या केल्यानंतर उलट ओबीसी समाजाला याचा फायदा होणार आहे, ज्याचा हिस्सा त्यांना मिळणार आहे. आणि याच्यामुळे अगदी मायनर छोट्या छोट्या जाती असतील, मग तो कुंभार असो, लोहार असो, सुतार असो, त्यांनासुद्धा सरपंच होता येईल, त्यांनासुद्धा पंचायत समिती मेंबर होता येईल, त्यांनासुद्धा जिल्हा परिषद मेंबर होता येईल. मी या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला देत आहे. हा फॉर्म्युला जर अंमलात आणला तर आपल्याला मराठा समाजालाही अकोमोडेट करता येईल, मराठा, कुणबी, लेवा पाटील, पाटीदार यांना. आणि आपला जो भटकायुक्त समाज आहे त्याला नऊ पर्सेंट, बारा बलुतेदार समाज त्यांना नऊ पर्सेंट आणि कुणबी, मराठा, लेवा पाटील, पाटीदार यांना सुद्धा नऊ पर्सेंट आरक्षण देत आहे.